सोलापूर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरातील मुख्य चौकामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर शनिवारी मध्यरात्री रात्री 12 वाजता श्री शिवजन्मोत्सव महामंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला भव्य पाळणा सोहळ्याला प्रचंड गर्दी झालेली असतानाच एक रुग्णवाहिका सायरन वाजवत गर्दीच्या दिशेने वेगाने आली आणि क्षणात आपला उत्साह बाजूला ठेवून प्रेमींनी गर्दी पांगवत या रुग्णवाहिकेला रस्ता उपलब्ध करून दिला. हे दृश्य पाहत असताना अनेकांचा श्वास क्षणभर रोखला गेला. एका रुग्णाला जीवदान देण्यासाठी शिवप्रेमींनी इतक्या गर्दीतही आपले कर्तव्य पार पाडल्याने पोलिसांनी आभार मानले आहेत.